पण मी काय आणतोय त्या साड्या जाऊन येऊ.
हा.
आता किती दिवस झाले तुझ्या बहिणीला वारून? 21 दिवस झाले बरोबर.
मग मग आता काय करायचं?
आता एकटाच बसेल असेल तो.
घडी घडी तेच करायचं का जायचं? आता तर गेलो होतो दहाव्याला.
अरे पण मग आता आपण घरचे नातू आहे की आपल्याला तुला सुख दुःख काहीच वाटत नाही का? तुझी बहीण गेली.
अहो हो, पण आता घेऊन जाऊन बरेच दिवस झाले ना तिला. मग आता काय घडी घडी दुःख धरून बसायचं का?
पण जाऊ दे, त्या माणसाच्या मनातलं थोडंसं आपण गेलो थोडं इसर पडेल त्याला.
मग आता भेटायला परत परत जायचं का घडी घडी?
हा चाल येऊ जाऊ चल. काही 2 तास 2-1 तास बसतो आणि लगेच निघून येऊ आपण.
बघा.
हा?
मग परत म्हण मी नाही निघाले का परत माणसांना.
तू काय मग तिकडे काय थांबायचं तुला? चाल.
चला.
तिकडे सगळा भूताचा बाजार झाला तिकडे काय
मला ना घडी घडी तुम्ही इकडे इकडे मिरवत करत जाऊ नका बरं का.
नाही.
आता जाऊन आलो परत परत काय काय घडी घडी घडी.
काय झालं जाऊ दे, तुझ्या पेक्षा माई मेवणी खरंच चांगली होती.
हा का?
खरंच चांगली होती. लय माणूस की तिला, लय माणूस की.
म्हणून लय रडले का हो तिच्यासाठी?
लय रडलो खरंच मी. जाऊ दे, कवा आलो असेल तिच्याकडं पण कधी मला आहे ना परत नाही पाठवलं तिनं.
मग हे लोक मग काय? हा का? काय देत होती?
स्वयंपाकच बदलणार लगेच गेल्या गेल्या.
हा का?
हा मटण आणू का, कोरड्या का, भजे काढू का, काय काय आयटम बनवायची मला ती.
चांगले खायला लकले होते वाटतं.
लय लय करत साडू परत खांबाच आणायचं.
हा हा का? प्यायला म्हणजे खायची सोय आणि प्यायची सोय, मज्जा लागली.
<laughs> प्यायची दोन्ही दोन्ही करायचं मी दोन्ही.
हो, अरे वा. म्हणून घडी घडी आठवण येते वाटतं.
हा चल. नाही नीट चाल जरा.
अहो मग ऊन लागतंय ना काही. बरोबर.
कुणी नाही कोणाचं, बायकोशिवाय मजा नाही माणसाला. बायको म्हणजे रात्रीचे दोन चाक, एक चाक गेले तर परपंच लगेच पांगळा होतो. देवाना दोघांना सारखं आयुष्य झाला होता. म्हातारपणामध्ये आम्हाला एकमेकाला पाहायचं होतं. काय करा.
बस बस साडू पाहिलं ना.
हा ना.
बस तू बस. I I I I I.
अरे बापरे, किती ऊन आहे.
साडू काय अच्छा आता काय रडून आणि गागून आता येईल काय? हा तर तो डोक्यातून विचार काढून टाका आता. कामात पावा वावरातलं येते. हा तर पोराकडे लक्ष द्यावा.
काय साडू सारखी तुमची म्हणून डोळ्यापुढे फिरती.
तर कस खरं आहे गेला आता.
चहा आणून देऊ का, पाणी आणून देऊ का, वाढून जेवून घेते का, आंघोळीला पाणी उतरवलं सारखे स्वप्न.
तुम्हाला गंज जीव तुम्हाला गंज जीव लावायची, पण आता काय आजारापुढं काय आहे बरोबर नाही?
लय जीव लावला, लय जीव लावला.
आजार मोठा होता तिचा.
नाही मस्त पैसा घातला प्रथम.
लय पैसा घातला, यश नाही आलं तुम्हाला.
नाही देवाला सण झाला, परपंच नाही सण झाला माझा.
देवाला आवडलं ती. पण जाऊ साडू, पण मी किती वेळेस आलो असेल, पण जाऊ दे खरंच मेवणीला माणूस किती मावाल्या कधीच मला परत जाऊन दिलं नाही.
तुम्ही तर नाही नेर तुला पाहुणा तिला परत सोडला नाही.
नाही काहीच नाही.
बरं आता किती दिवस मग आता या असं रडणं पडणं? हं?
आयुष्यभर आता
आयुष्यभर रडून आता काय होणार आहे का? येणार आहे का ती बोलायला तुम्हाला?
स्वप्नात येऊ माशी बोलून स्वप्नात.
सपना काय म्हणते सपनात?
काय म्हण
मग ती मला एकटीला काढून दिलं, तुम्ही मागं थांबले. झालता मारा ती विचार.
हा.
जाऊ म्हणलं तिच्या मागं.
नाही हो, काय आता का बाय गेलेली मूर्त का परत दिसते का? कोण कोणा माग गेलंय सांगा.
वर पांख्याला चरड बांधलं न
हा कोणा? अच्छा
अहो, तुमचं काय डोकं फिरलं का?
फास लावायचं तेवढा तो गांग्या आला. त्या गांग्याला कुठं वर चढत येते.
आता एवढं एवढं ते कसं काय चढेल वर पॅनला?
त्यांना बाबा खुर्च झटुला पडलं खुर्चीवरून खाली.
4-5 ते पण चालेल.
हात पाय मोडून घेतला का काय?
नाही ना, त्यांना आरडा वारडा केला, लोक गोळा झाले, फॅन तोडला खाली.
हे मग तू मग मला वाटतं तुम्ही एकटे करत असल्यावर हाच विचार करते वाटतं काहीतरी.
साडू मला जीवन नस नको, जीव नको आता बस.
नाही हो साडू, असं ना करू. चालतं का 8-4 दिवस चालतं बाग?
नाही नाही नाही, नका नका नका, आता पाणी बदललं माझं.
चला पाणी बदलायला जायचं. हा
असं म्हणजे तोंडा का पाहून आत्मा खुपतो खुपतो मध्ये जीवात खुपतो खूप.
तर गज खरंय, मग आता काय करत्या?
भोकं पडायच्या.
माझ्याकडे पाहून का बरं?
तुझ्यासारखीच होती की नाही क्षमती.
अहो हो, पण मग माझ्याकडे बघून तुम्हाला खूप तर कस काय?
बरोबर ना ग. आज त्याची बायको असती कशी मांडलं मांड देऊन बसली असती, जोडीनं आपल्या काय असते म्हणजे असं.
हा हा
आता या लग्नाच्या साड्या तुम्हाला संगत घेल ना तुझ्या बादच्या लग्नामध्ये फ्युचर नवरदेव
हो ना, हा लग्न हो ना.
आता हे आपण दोघं जोडीला आलो तेव्हा त्याला कसं वाटत, हे कसे दोघं आपल्याला भेटायला आले दोघं,
वावळा.
मग तुम्ही काय करा, काही टेन्शन घेऊ नका, झालेल्या गोष्टी विसरून जा.
असं राहत.
हा, आणि जीवाला खात पीत जा, काही टेन्शन घेऊ नका.
कसं का आता साडू
जेवण केलंय का?
मग जेवले का?
स्वयंपाक पाणी?
देते कोणी आणून?
ए आज कर पुष्पे, घरात जाऊन स्वयंपाक बनव.
हा का हो स्वयंपाक जेव करू का स्वयंपाक?
तो आता जेव घाल जाय पाहुण्याला. हा
हा
कसे कसे बस
पेटलं बिटलं कर, 2-3 बाजरीची भाकरी टाक.
काय बनवू? काय बनवायचं सांगा पटकन.
सांग ना मेवणी तवारी साडू.
चव नाही तोंडाला राहिली खायची,
नाही
नाही?
इच्छा नाही राहिली खावा.
बरं तुम्ही बोला तोपर्यंत.
हा
मी मित्र येईल गावामध्ये, मी त्याच्याकडून जाऊन येतो.
हा बरं जा, लवकर या.
हा साडू येऊ का? येतो 10, 15, 20 मिनिटं, अर्धा तास. हा
हा हा,
अहो लवकर या, आपल्याला जायचंय मग.
हा हा.
हा?
काय सांगू तुला बाका पुष्पा, बायको गेली ते मला दुःख नाही, पण काय झालं बायकोच्या नावावर आहे ना मी जवळजवळ 25 लाखाची एफडी केलेली.
हम्म. मग हा हा
25 लाखाची एफडी, 5-6 तोळे सोनं आहे.
मग काय कुठे आहे? आहे का?
हा मग सगळे.
मग
पण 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 आता त्याला वारीस कोण होतो? वारीस या वयात मला कोण बायको देणार आहे?
बायको देणार नाही कोणी?
हम्म?
नाही काय कर, कशाला बघता बायको बिको?
मग
काय सोनं नाणं आहे, बँकेत बँक बॅलन्स आहे वगैरे, मग आता ते कोणाला देणार आहे?
आता कोण्या कुत्रीची द्या ना, त्याला कोण खाणार आहे?
कशाला कुत्र्याची धन करता?
मग
कुत्र्याची धन नका करू.
जी बाईट राहील ना, मला बाकर तुकडे सुई करीन ना, ते 25 लाख 5 तोळे सोनं, येणारे जाणारे पैसे आणि सगळं तिच्याच नावानं करून दे, कुणी असू त्या ठिकाणी.
हा. सगळं खरंच का?
हा खरं.
हा नक्की?
नक्की नक्की. काय करायचं मला हे ठेवून?
हा
काय करायचं ठेवून? एकटा जीव सदाशिव.
पण मग नक्की दिलं पाहिजे. हा हा.
आबाई आता मी जर मेलो तरी माझ्या दावा पाणी पाऊस रावळच घालणार, सगळे गावचे लोक चिंतन होणार आहे.
पण गावाच्या लोकांना कशाला पाहुण्या रावण्याला वाटत बसता?
ते तर जाऊन दे, 25 लाखाची एवढी आहे ते, पण जवळ 7-8 लाख लोकांना ह्या जण पैसे दिले.
मी आहे ना इथं.
काय गेलं महिन्याला 1 लाख रुपये येतात मला.
1 लाख रुपये
महिन्याला याचच येतं निवड. म्हणजे जवळजवळ ते 25 आणि 25 आणि 10 35 आणि ते याच धरून आहे ना, ते 12-13 लाख रुपये महिन्याला वर्षाला होत्यात.
म्हणजे चांगले आहे बाप पैसे पाणी तर.
खर्चायला काय एकटाच दिवस गेला हॉटेलमध्ये एक वडा खाला 10 रुपयाच्या वड्यामध्ये मी काम.
हा
पण ते काय तुझ्या बहिणीची आठवण आली ना, जीव असं खातो मध्ये खातो खातो खातो.
हा. अहो मग आता शांततेला घ्या थोडं. मी काय म्हणते ते ऐका.
काय
हे लोकाला वाटेपर्यंत पैसे, जगाला नातेवाईकाला गावात कशाला वाटता पैसे?
मग काय करू ते?
मला दिले तर नाही फरक, काय फरक पडतो तुम्हाला?
हा तो घेतो, पण तुला इकडे थांबावं लागेल मग.
तुमच्या जवळ बाई.
हो.
आणि मग हा बाबा,
आता बाबाचं काय करते? बाबाचं बाबा पैसे काय तमाखूच्या पुढला पैसा भेटत नाही. हां हां बरं तू ना कसं आहे बाई, तू दिसायला चांगली, सगळ्यात चांगले, पण तू ना लय आबळे घास, पैसे अडकायची खाण्यापिण्याची.
हा ते पण आहे. हो.
बाई जिकडे दात आहे तिकडे चणे नाही, चणे तिकडे दात नाही. आता माग पैसा आहे पण खायलाच कोणी नाही.
मग आता करू काय मी?
तू एक काम कर, साडू आला ना, साडूला म्हणा तुम्ही जा, मी थांबते म्हणा इकडे पाहुण्या पैसे, पाहुण्याचं दुःख हटवतो.
असं म्हणू का?
हां राहायचं तुझ्या मनावर ना.
आणि ते बाबा ठेवल का मला? काय सांगू बहाणा, काय सांगू त्यांना?
म्हणा पाहुणा आहे ना, पाहुणा आहे, आपण जर तिकडे गेलो तर पाहुण्याची तब्येत खालून म्हणा मी थांबते, तुम्ही जा म्हणा.
हा. 8-4 दिवस भाकरी घालते त्यांना, बरं वाटेल तोपर्यंत.
8-4 दिवसानं आला का म्हणा पाहुण्याची तब्येत परत बिघडली, परत 8-15 दिवस थांबते.
हा असं ढकलत ढकलत
असं करता का वर्ष 12 महिने निघून गेला का त्याला मग त्याला समजून जाय का, त्याला ते समजून जाय का यांचं काहीतरी काळा बाजार आहेच.
शेंडी लावायची का? आहे
मग आपण चक सांगू, तो चक सांगायचं म्हणा मला नवरा नवरा भेटलाय, मला काही त्या नवऱ्याची गरज नाही.
बाई. पण तो बाबा मारणार नाही ना मला?
कसं काय मारी
मी जाईन पैशाच्या मागे
त्याला, त्याला दमदाटी द्यायला गेली का त्याला मी मग त्याला डायरेक्ट म्हणा त्यावर आहे ना मी केस टाकू शकते म्हणा.
असं बोलू का?
हा माणसाला अधिकार दिले म्हणा, या नवऱ्यापासून मला हानमार होत होती, मा छळवत होता, म्हणून माझ्या मनाने मी दुसरा नवरा केला.
बर. आता मी काय करेल माहितीये का? त्या आल्याबरोबर पटकन लगेच जेवायचे तुम्ही नाटक करा आणि लगेच म्हणायचं माझं पोट दुखतं, डोकं दुखतं आणि झोपा.
हा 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 चल.
मग मला ना सांगता येईल का बाबा आजारी आहे म्हणून.
हा चल या बाय.
हा काहीतरी नाटक करून द्या.
मी काय म्हणतो, मी पार्सल आहे ना रात्री मटण आणली.
आणले का?
हा तेच खायला कोणी 1 किलो मटण आणली.
मग स्वयंपाक करायची गरज नाही ना.
काहीच नाही सगळं दानक्यान जेवायचे फक्त, काहीच नाही.
मग चला दणक्यात जेवू आपण दोघ जण. चला.
तुझी बहीण गेली म्हणून मला त्याचे दुःख नाही खास, मी कसं करेल नाही.
हा ना, चला मग.
रोज मटणच खातोय. होय.
एवढं डकर देतात.
काय रे, झालं का जेवण झालं?
ते पोट हातला मला.
साडू काय काय जेवला पाहुणा?
हा जेव घातलं ना.
चला.
साडू आता नाही आपली गॅरंटी राहिली बघ.
हा? काय?
नाही.
अरे एवढं कुठं हात धरून चालत असतंय का भाऊ?
अहो, नाही हो.
हा? इकडे सर.
एक चोखंडच भाकर खा, एक चोखंडच भाकर खाली, एक चोखंड.
तो एवढे जागा राहू दे बसायला. खबर
नाही दाखा ना पण पोटात
काय भाजी बनवली तिथं?
काय पिठलं बनवायला लावलं होतं ना तुम्ही?
हा हा.
काय होतं, बरेच दिवस जेवलं नाही, मग मेवना दिल्यानंतर आहे ना, मग मग एक चतकुर भाकर खाली ना तर पोटले दुखत, कातडी गोळा होईल ना पहिले.
तुम्ही ना काय केलं, अचानक अचानक जेवण तोडलं.
जास्त खाल्लं वाटतं.
अहो आता चतकुरच भाकर.
अहो बायको गेली म्हणजे मग काही बाई गेली तर नाव जात, बायको काय गेली तर काय आहे, हा?
I I I I. बरोबर बरोबर. I I I I I.
नाही हो, त्यांनी आता जास्त पोटभर जेवले, आता काय करताय?
गा, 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 गा.
मग तो समजून नाही सांगितलं त्यांना.
हा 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 हा.
सांगितलं ना म्हणून तर जेवले ते पोटभर. काय झालं
बरं चल मग आवरला का? बरं निघू का आम्ही?
ये बाबा बाबा बाबा.
साडू
का हो आता?
अहो असं कसं डोळे कातड ओढून जात्या तुम्ही, तर माझी तब्येत किती खालावली
म्हणजे
काय झालं यांना
एकाकी.
अहो आता तब्येत कालावली मारे घरी सून मुलं परत म्हशी कवाची गेली माहिती काय?
आता बघा.
मी काय म्हणतो ऐका ना, मेवणीला राहून दे ना, समजा काय दुखाय खोपाय लागलं तर ती डॉक्टरला बोलू आणि नाही तर मग डॉक्टर घेऊन जाईन मला.
हा बोला. आता बाय साडू काय माहिती काय, आता मेवणीला ठेवलं असतं इकडं, पण ती पोर शहरातली करून आणले सून, तिला काहीच येत नाही करता घरी.
I I I I I I I I. देवा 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 देवा.
अहो पण आता असं माणूस पडेल, आपण बघायचं डोळ्यांनी निघून जायचं शोभतं का आपल्याला?
अगं पुष्पे तुला कळत काय, ते एकटं घरी पाहुणं.
अहो मग एकटे आता असं बघा बरं कसं पडलंय बिचारा.
मला तू थांबते का?
मग मी म्हटलं जरा बरं वाटल्यावर येते मी, 7-8 दिवस राहते बरं वाटापर्यंत.
काय डोक्यात फरक पडला का तवाल्या? ते खवळेल गिरायक तुला कळत काही?
खवळेल गिराईक कसलं खवळेल?
मग
अहो हे बघा ताप पण आलाय का काय काय माहिती.
अहो अहो एकच चतकुर भाकर खाली कुठं खवळलं म्हणत्या.
नको नको थांबू नको, चल तुम्ही आमच्या घरी चला, आमच्या घरी.
हा नका नका.
अहो असं काय करता आता, हे आजारी माणूस कुठे उचलून घेऊन जाता?
अं, अं,
हे बघा कस काय आता
तुम्ही जा, मी राहते 8-10 दिवस.
अं, अं.
हे बघा, अवघड झालं बाई इथं.
आता ते बघा.
राहून दे राहून दे, मी म्हणलं राहून दे.
हा
अगं पुष्पे नको येडा करू जरा,
अहो तुम्ही ऐका ना, एवढा आजारी माणूस तुम्हाला दिसत नाही का?
तो जेवायचा सत्यानाश होईल बरं.
माझ्या का बरं?
हा मग ते सारखं आजारी तुला अन्न गोड लागेल का?
साडू तुम्हाला वाटतं मेवणी गेलीच्या मागे साडू नाही जावा म्हणजे तुम्हाला तुमची वासना फिरली का माझ्या टको.
नाही हो साडू पहा बरं का बस आम तू असं शास्त्री तर आम्ही तुमच्या गाला असतो का 4 वेळेस 7 वर करायला सांगा, पाहुणा जेवलाय का नाही, पाहुणा कुठं हिंडतो फिरतोय का नाही? हा
आता एवढा हा हो ऐकायला येत नाही का तुम्हाला?
आता जेवल्या त्याला हे झालंय.
जेवल्या म्हणून नाही, पहिलेच आजारी होते ना, आता मी जेव घातले.
पाहुणे साडू हात लावून पहा किती टाईट दिसते.
हा काय
पोट म्हणते ते पोट कळतं का तुम्हाला काही?
साडू हात लावून पहा, हात लावून पहा. दाबता दाबत नाही आता, इतकं कडक आहे.
ते नळ भरले सर, पाणी पिलं जास्त.
नाही हो.
अहो जास्त जेवले ते. मग आता तुम्ही काय करा, तुम्ही निघा, मी थांबते इथं.
बरं मी काय चल म्हणजे ए पुष्पे, डोक्यात काय फरक पडला काय चालल्या?
अहो तुम्ही निघा.
साडू साडू
नाही तुम्ही जा आता, मी यांना बरं वाटलं काय येते.
हा
एक नाही ना, तुमची मेवणी गेली, कटकट नका करू, राहू दे, ती राहत असेल तर.
मग तुम्हाला ही घालवायची का मग?
नाही नाही, तिला काय.
नाही नाही, मला एक आहे, ती घालवायची का? हा पुष्पे येडपान नको करू.
अहो तुम्ही जा, निघा हो आता. त्यांना बरं वाटलं का येते ना मी, कळत नाही का तुम्हाला?
ते आपलं पोरं कसं आहे तुला माहिती ना,
हा राहू द्या.
बघा
तो अंड्या.
हा
मी काय तो
हा
असू द्या असू द्या.
25 आणि 5 आहे.
काय
ताप मला, ताप मा अंगात ताप
25 5
ताप म्हणताय हो ते ताप.
ताप.
मग त्याला लिंबू येतो ना असं वरलं पडतं मिठाचं पाणी.
हा ना, मग तुम्ही गेल्यावरच लावाल ना, जा तुम्ही वा.
मग तू किती दिवस थांबते?
आता मी का 15 दिवस, 8 दिवस,
हा
मी का
8 एक दिवस जा.
मग जायचं त्याचे 6 एक महिने निघाली म्हणायची 8-5 दिवसामध्ये.
साडू साडू साडू
कशाचे 6 महिने नाही नीट झाले ते.
आणि मग नीटच झाला तो. हा
साडू 25 आणि 5 त्याचा कोण निस्तारा करीन? मेवणी आहे निस्तारा करायला. मग मला मलम पट्ट्याला हे करीन ते करीन.
त्याला तिने मला अजून परत पट्ट्या लावल्या नाही कधी.
नाही लाईन
हा
अहो पण आता त्यांना कोणी नाही बघायला, आपल्या घरातले माणसं आहे बघायला.
कोण आहे मग?
एक कठीण.
तू सून लावेल का मला पट्ट्या?
मी काय होतो,
मग काय झालं,
तो परत ये आहे का घरी?
सून पण आई सारखी, मुलीसारखी, आईसारखी सासू असते.
मी काय म्हणतो, 25 आणि 5 आहे का नाही? 25 आणि 5 आहे.
हा
आहे का नाही 25 आणि 5? मग तुला सांगेल डिंगरी.
मग डिग्री डिग्री 25 आणि 5.
बरं भाऊ चालू दे. काय हिला या मेवणीला कुठं कुठं आबुदी आली दुसऱ्या घरात जाशील.
तो डॉक्टरचा फोन आला.
यायला तू पुष्पे
कोणाचा फोन वाजतोय का
डॉक्टर म्हणे सर लावायचं का ऑपरेशन करते पोटाचं लगेच.
असं बोलले का?
ऑपरेशन टायमाला वापस चल.
तुम्ही उठा बरं, जा बरं, मला यांना चहा पाणी करायचंय, जा मी येते.
म्हणजे कधी आता जेवलाय ना
अहो पण चहा पाणी लिंबू बिंबू टाकून काहीतरी देते ना ते बाबाला, पोट फुगलं ना.
लिंबू पाणी.
तू, बस नको ते करू, बस फुकू दे
नाही जा तुम्ही. आता काय म्हणावं या बाबाला.
फुकू दे.
मी जाऊशी का?
म्हणजे आता असं आहे का?
हा जा,
मग तू थांबते का?
मी थांबते ना 8 एक दिवस.
लय दिवस नको थांब, माईले हाल होतील तिकडे.
अहो मी नाही थांबत, मी थांब बोलली ना तुम्हाला 8 दिवसात येते, जा
पुष्पे आता तुला दोन ठिकाणी पाहायचं म्हणलं अवघड आहे आता. मेवण्याचं पाहायचं तिकडे, माय आपल्या घरी पाहायचं. हा चल येऊ का मग?
जा.
जरा व्यवस्थित बरं का.
मी हो लिंबू पाणी करून आणते तुम्हाला.
हा देशील देशील बस.
बरं मी काय ते मावरना चालला काय टाइमपास करू राहिली?
हा.
काय किती वेळच बघतोय आम्ही तुम्हाला.
चला ना.
तुम्ही इकडे आले?
मग आता काय करू?
अरे भाऊ येतोय आई आहे ना.
लय थंडी वाजून.
कशाला आले आता इकडं? तुमचं काय काम आहे दोघांचं बरं इकडं?
तुम्हाला न्यायला आलोय मोठी गाडी घेऊन, चला.
आम्हाला जाय बापाला घेऊन जाय ग.
हा,
आणि आता तुम्ही नाही येणार का?
अगं मी थांबते आता इथं थोड्या दिवस.
तुम्हाला म्हणलो होतो ना आम्ही येऊ राहिलो आम्ही 2 वाजेपर्यंत मुंबईवरून.
हिला दमच निघा ना.
तुम्हाला दम नाही निघला.
साडू कोण आले?
अहो पण मग ते आजारी आहे,
पोरांसून आली ना.
त्यांना म्हणा तुझ्या काकाला थंडी आली, थंडी वाजून
त्या पोराला कळत नाही, सुनेला कळत नाही काही.
बरं आहे का?
थंडी आली वाजून थंडी.
काकाला बरं नाही, मी नाही जाय वय तुझ्या बापाला घेऊन जाय, जाय ग.
अहो आत्या तुम्ही चला की.
अगं ते काकाला बरं नाही वाटत आहे.
अगं आई तू चल ना, आम्ही मोठी गाडी घेऊन आलोय, दोघं चला.
अरे बाबू, त्या गाडीला काय करतो?
मी नाही येत, जाय वय तुझ्या बापाला घेऊन जाय वय. काय रे माझ्या वाटत तुमचं राहिलं घरी?
हा
हं?
काकाचा जीव आपरू का तुला गाडी आपरू का?
तुम्ही थांबा, तुम्ही बोलू नका काही. माझ्या वाचून काय राहिलं घरी मला सांग.
काय माहिती तर घरी भाकरी घालून कोण करीन?
का बरं ही कशाला आणली भवानी?
बस चल ना तू.
मी माझ्या काय माझ्या खाती राहिले?
तिला एवढा स्वयंपाक येतोय, एवढं नाही जमायच तिला, तिला सवय नाही कामाची.
जमत सगळं जमत.
अगं चाल आव तसं ती नवीन पोर आहे.
हा
मला नाही यायचं, जा तुम्ही.
अहो आत्या
तो आज ठायगडा गेला.
पण इथं तू काय करणार एकटी?
मग या काकाला आता असं सोडून देऊ का आजारामध्ये?
मग काकाला घेऊन चला ना आपल्या इथं.
चल आहे गाडीत जागा आहे.
ते नाही येते ना.
मला आहे ना, मला एक वर्षभर शिव वालंडायची नाही.
काय नाही मला
वर्ष
आता दुःख झाल्यावर फिरायला लागले लोक नाव नाही ठेवणार का ग?
आला I I साडू असं आहे ना.
एक वर्ष सर सर आहे ना, बाबा म्हणे शिव वालंडू नका कुठे जाऊ नका.
काय हळद लागलेली काय?
काय खोटं बोलता काका? हा मग त्या दिवशी तर हे लग्नाला गेलते ना,
हळद लागली काय अंगाला?
पुढे ते आमच्या आमच्या गावात होतो ना, बाहेर शिवत नाही जात होतो.
मग तिकडे बरं लग्न कार्यात तुम्हाला जायला जमत.
कुठे? अगं इथल्या इथं गेले असतील.
अगं आई चला, मी एवढ्या दिवसांनी घरी आऊ, वर्षांनी घरी आलोय मी.
तुम्ही जा. अरे बाबा जाय रे.
अगं काय त्याला बोलायचं असं चाल
मी काय
हा
ना.
अरे मला काय बोलायचं इथं?
भेटावं बोलाव, सुना सुना संग गप्पा मारावा.
चल बोल.
तुला म्हणजे तुला सुनाची मुलाची सुद्धा गरज नाही
सुन संग मी रोज फोनवर गप्पा मारीन.
हा
आणि नवरी सुद्धा गरज राहिली नाही तुला.
मग कोणाची गरज आहे मला?
हा मग ते एवढं लांबून आले.
कोणाची गरज आहे आता?
हा
हे त्यांना कोणी नाही म्हणून काय सोडून द्यायचं वाऱ्यावर?
मी काय तो थांब थांब, मी काय तो शांत बस. माझा बीपी लो होतोय तर तुम्ही हळू बोला हळू. एवढं आहे ना नसेल येत जायला गो तुम्ही तिला आणि घालून मी नेऊ घाली.
बरं मग एक काम करते, आपण दोघी थांबूया तिथं.
हा मग थांबा तुझ्या घरी,
कुठं?
हा
इथं.
आम्ही तरी हॉटेलला जेऊ, सेवा करेल ना.
अगं इथं काय करते तू थांबून?
हा मग दोघी करू ना.
आता मग घरी तुमच्या भाकरी कोण करन?
ऐ यायचंच नाही, चल तिला, चला आपलं चल.
आम्ही हॉटेलला खाऊ 2 दिवस. ए चला आपण चला.
हा?
थांब इथंच थांब, महिनाभर थांब.
ए थांब थांब.
महिनाभर नाही, मी 2 महिने थांबल.
2 महिने
आ
हा जाऊ दे. कायमची का थांबा
अगं असं म्हणायचं राहत, गप ना तू.
काय ताराई
जाऊ दे, कायमची थांबू दे.
काय आमचं कशाला?
मी दुसरी पाहू घेतो याकडे. चल दुसरी पाहू घेतो.
हा काय आहे? कुठल्या कुठं बोलायचं काम चालू झालं?
चल
हा
चला जाऊ द्या.
चल थांब
दुसरी कस काय पाहणार आहे तू?
हा चला.
थांब थांब.
अय थांब रे तू, तू थांब रे.
नाही नाही आम्हाला नाही थांबायचं.
अय ऐ तू थांब.
चल रे चल.
अहो सोडा.
तू थांब इथं. ते कस काय बोलले? हा, तू काय शिकून आणली का काय?
आता मी काय शिकवणार आहे त्यांना?
माझ्या मुलाचे काय कान भरले का तू?
ते बोलले का मी दुसरी करून आणतो म्हणून.
मग तू माझ्या मुलाचे कान भरल्यानंतरच हे असंच घडलंय.
मग तुम्ही चला ना घरी.
मला नाही यायचंय, ते आजारी आहे, तुला कळतं का काही?
मग राहा तुम्ही इथं.
अ?
मला नका सांगू, राहा तुम्ही इथं.
कस काय राहा म्हणती? मी तर राहणारच आहे, पण तू का बरं बोलती मला राहा?
हा, मग राहा ना.
बाई तू नको तोंड करू. एक एक 25 आहे आणि एक एक 5 आहे.
काय?
म्हणजे ताप आहे ना, ताप 25 आहे आणि थंडी 5 आहे.
हा. हा.
असे माझं ना अंगात मुरत मुरत ते.
त्यांच्या अंगाला हात लावून बघ बरं, तू बघ बरं अंगाला हात लावून, ताप आहे का नाही?
पाय बरं, पाय बरं किती
कुठं काहीच ताप नाहीये.
आता उतरला असेल ग, थंड्यामध्ये बसले बाहेर हवेत म्हणून.
तो आहे ना आतमध्ये ताप आहे.
मग ह्यांना कसं काय कळालं तुमच्या आतमधला ताप?
मग ते डॉक्टर आलं तेव्हाच ना.
अगं मी असं डोक्याला हात लावला ना, मग कळालं नाही तर काय?
नाही नाही, डॉक्टर आलं तेव्हा डॉक्टरने सांगितलं म्हणे एक एक म्हणे ताप 25 आहे आणि थंडी 5 आहे म्हणे, त्याच्यामुळे ना तिला थांबावंच लागेल.
डॉक्टरनी पण सांगितलं.
डॉक्टरने सांगितलं असेल ना तुम्हीच थांबा फक्त इथं म्हणून.
अगं मला कशाला, मग तू थांब, मी जाऊ का घरी?
मग थांबते मी, तुम्ही जा.
तू जा, थांबती.
नको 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 नको, तू नवऱ्याचं बाई नाव
ए बाई, तो पोरगा मला मारल आणि तुला मारल, काय करते असं नाटक?
नाव त्यांनी
मग तुम्ही बसा, मी जाते. ते गेले, बसा तुम्ही.
जाऊ दे, जाऊ दे,
अगं पण माझं ऐकतं खरी.
आहो नाही, मला नाही ऐकायचं.
जाऊ दे, जाऊ जाऊ दे,
अगं
अहो थांबा ना.
अरे जाऊ दे,
अहो,
माझं ऐकतं खरी तू.
काय ऐकू?
अगं जाऊ दे.
घरी जाऊन जर का माझ्या मुलाचे कान भरले तर मग माझ्या इतकं वाईट नाही.
हा.
हा हा, परत ये ना मला तोंड दाखवायला येऊ नका आता कोणी.
हा बरं, सोडा आता.
बरं जाऊ द्या, एकदाचे गेले, एकदाचे गेले.
गेले ना मा आजारच आटला बा एकदम.
गेला का?
मला काय दुख,
मस्त नाटक केलं हो तुम्ही.
मला आजारच तो गेलो आता.
हा का? हे आले आले म्हणून आजाराला.
तुझी तुझी बहीण गेल्यापासून मला तोच आजार जास्त होता.
हा का?
हा.
माझ्या बहिणीचा आजार होता काय, पाहुणे आले त्यांचा आजार होता का, माझा आजार होता, कुठला होता?
नाही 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 नाही, ते ना तुझ्या लग्नाच्या आधीपासूनच आहे ना म्हणलो मला डबल बायको करून घ्यावा, मला लई पटत होती.
हा का?
योगास कमी हे घडलं आणि बरं तर तो झालं आता तुझं
हम्म. म्हणजे पहिल्यापासून मी तुमच्या मनात होते बा.
पहिल्यापासून.
मग बोलले का नाही इतके दिवस झाले?
चला आता आपण डायरेक्ट बँकेत जाऊ आणि ते तुझ्या नावावर करून टाकलं.
हा, खरंच का?
हा सोनं मी आणि ते आता एवढं पुढे घेणं देणं तुला पाहायचं, मी काहीच पाहणार नाही.
बर, सोनं? सोनं पण द्याल ना? हा, काहीच नाही.
याच बाटा सगळं तुलाच गोळा करायचा, तुला ज्याला द्यायचं त्याला पैसे द्यायचे.
अरे वा, मज्जाच मज्जा मग माझी.
हम्म हम्म.
आणि ते माणूसाला काय सांगू त्यांना?
काय
आता 8 दिवसांनी येईन ना परत.
यामध्ये असं काहीतरी म्हणायचं म्हणा नाही काकाचं मुळ्यात उठलं म्हणा, आता मुळ्यात मुळ्यात झोपून देत नाही म्हणा.
दाजीच दाजीच मुलाला काकाच सांगल आणि त्यांना सांगन तुमच्या साडूच, माझा दाजी,
हा हा आणि ते हा हा असं करता करता एक वर्षभर घालू आपण, नाही तर मग एक काम करू, चालते का नाही ते ते जाते का 4 महिने ते नाही का याला फिरायला जाते ना
असं करायचं का? हा, कुठं फिरायला? पण कुठं?
ते बाहेर नाही का जाते त्याला काय हिमालया,
हनुमानला का?
डायरेक्ट 4 महिने जाऊ.
बर.
इकडे येतील पाहतील, येतील पाहतील, येतील पाहतील, घराला टाळायचं, घराला विचारणार आहे का?
हा,
4 महिने ते आपले असे सोडून देतील.
म्हणजे आपल्याला शोधणारच नाही, थोडे दिवस शोधतील.
हा चल चला तर घरात नाही होतं गप्पा करू आपण.
घरात गप्पा करता का?
हम्म.
मस्त एसी बीसी वाटतं तुमच्या घरात.
मग सगळं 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 सुविधा करली.
बाई.